मराठी विद्या मंदिर राजापूर प्रशालेत वेशभूषा व मातृदिन साजरा. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राजापूर तालुका शिरोळ येथील मराठी विद्या मंदिर प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक भारतीय संस्कृती वेशभूषा परिधान करून गावातून फेरी काढली. यानंतर प्रशालेत प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपापल्या आईचे पाद्यपूजा औक्षण करून आशीर्वाद घेतले व मुलांनी आपल्या आईला आणलेली भेटवस्तू देऊन आईचं मन जिंकलं. यावेळी अध्यापक शिवानंद मठपती यांच्या मंत्रपठणाद्वारे झालेल्या कार्यक्रमामुळे पालकांच्यात उत्साह होता. सुरुवातीला राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी देश पातळीवर कार्यरत असलेल्या सहकार भारतीच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी रमेश कुमार मिठारे यांची निवड झाल्याबद्दल शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा गौरी पाटील, उपाध्यक्ष, समिती सदस्य यांच्याकडून करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक धोंडीराम बाबर, अध्यापक उदय सावगावे, संतोष जुगळे व अध्यापिका राजश्री माने, निवेदिता बन्ने, वैशाली भोसले, ग्रामपंचायत सदस्य सागर अंकलखोपे व शालेय शिक्षण समिती यांचे सहकार्य लाभले. शेवटी अध्यापक नंदकुमार खोत यांनी आभार मानले.